अगदी क्रिस्पी. हे बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बीटरूट सँडविच बनवूया. आपण आता अगदी हेल्दी असं ग्रिल सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला पाहिजे आहे बीटरूट. तर बीटरूटचं आपण सँडविच बनवणार आहोत. आणि तुमचं जर छोटा असेल बीटरूट तर तुम्ही एक घ्या आणि मीडियम असेल तर अर्धा घ्या आणि खूप मोठा असेल बीटरूट तर पाव भाग घ्या त्याचा आणि छोटं साईजचं गाजर घ्या. तर हा बीटरूट मीडियम साईजचा आहे तर मी अर्धाच घेणार आहे. आणि सँडविच बनवायला काय महत्त्वाचं आहे? ब्रेड. तर आपल्याला ब्रेड पण लागणार आहे आणि आपल्याला पाहिजे आहे दही. या ठिकाणी मी कालच दही लावलेलं आहे, अगदी घट्टसर असं दही लागले पाहिलं तर हे 1.5 लिटर दुधाचं लावलेलं आहे, अगदी छान घट्टसर असं. आणि याची रेसिपी पण मी टाकलेली आहे चॅनलवरती, तर तुम्ही तीसुद्धा जाऊन बघा आणि घरच्या घरी ताजं दही बनवून खा. आपण आता प्रथम बीटरूट स्वच्छ धुवून घेणार आहोत, त्यानंतर त्याचं साल काढून टाकणार आहोत आणि परत एकदा धुवून घेणार आहोत आणि ते किसून घेणार आहोत. तसंच गाजर पण आपण किसून घेणार आहोत स्वच्छ धुवून. दही आपल्याला लागणार आहे 1/4 कप. तुम्हाला मी दाखवते किती घट्ट दही या ठिकाणी लागले. हे बघा, दिसतं? हे बघा, या ठिकाणी हा मेजरमेंटचा कप आहे. आपण यात घालून मोजून घेऊया. जास्त कमी झालं तरी चालतं. एकदम ओड्या पडतायत, हे बघा. <laughs> आणि हा खास दही काढण्याचा चमचा असतो, म्हणजे याने ना असं सरळ छान निघतं, म्हणजे खड्डे वगैरे पडत नाही दह्याला. मस्तपैकी हे असं काढता येतं.
असा पसरट असतो दही काढण्यासाठी स्पून. या ठिकाणी आपण हे 1/4 कप दही घेतलेलं आहे. तर आता या दह्याचं काम झालेलं आहे, आपण हे ठेवूया. या ठिकाणी अर्धा हा बीटरूट घेतलेला आहे, त्याचं सालसुद्धा काढून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि या गाजराला केस वगैरे नाही आणि घाणसुद्धा नाही आहे, त्यामुळे आपण याची साल नाही काढलेली, हे आपण असंच घेणार आहोत. चला, या ठिकाणी ही मीडियम साईजची आहेत, ही अगदीच छोटी आहेत, ही मोठी आहे. आपण ही ट्राय करूया, याने किसूया, म्हणजे भरपूर होईल आपलं. तर या ठिकाणी आपला हा गाजर किसून झालेला आहे. किती छान कलर आहे ना. त्याच साईडने हा बीटरूट किसून घेणार आहोत. या ठिकाणी आपला बीटरूटसुद्धा किसून झालेला आहे. हे बघा, सुंदर. आता हे जे किसलेलं बीटरूट आहे त्यात आपण हे गाजर ॲड करूया, हे दही घालूया यात, हे इटालियन सीझनिंग घालूया. तुमच्याकडे हे इटालियन सीझनिंग नसेल तर तुम्ही याच्याऐवजी वाळलेला पुदिना, वाळलेली कोथिंबीर तुमच्याकडे असेल ते दोघं तुम्ही यात घालू शकता, आणि तेही नसेल तर काही घातलं नाही तरी चालेल. यात आपण आता ब्लॅक पेपर घालणार आहोत अर्धा चमचा, 1 चमचा चिली फ्लेक्स घालणार आहोत, अर्धा चमचा मीठ. आणि आपण आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आपण हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण हे बटर घेतलेलं आहे, तर हे बटर आपण याला ब्रेडला लावून घेणार आहोत. ओके, या ठिकाणी आपण हे बटर लावून घेतलेलं आहे. आपण आता हे मिश्रण जे बनवलं आहे स्टफिंगचं ते घालूया. आणि हे छानपैकी पसरून घेऊया.
तर याला पण आपण बटर लावून घ्यायचं आहे या स्लाइसला सुद्धा. आणि हे आता यावरती पालथं मारायचं आहे अशा पद्धतीने. या ठिकाणी आपण हे सँडविच बनवलं आहे, तर आपण आता हे ग्रिल करून घेणार आहोत. तर या ठिकाणी माझ्याकडे हे ग्रिल मशीन आहे, दिसला का तुम्हाला? आपण आता हे पिनअप करूया. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा अशा पद्धतीचं आहे. तर हे अशा पद्धतीचं ग्रिल मशीन आहे, यात तुम्ही ग्रिल सँडविच बनवू शकता आणि बाकीच्या वस्तू पण यात ग्रिल करू शकता. तर या ठिकाणी हे रेड कलरचं एक बटन आहे आणि ग्रीन कलरचं एक बटन आहे, पण यातलं जे कव्हर आहे ते निघून गेले, कारण हे माझं जे मशीन आहे ते खूप जुनं आहे, खूप वर्षापूर्वीचं आहे. तर आपण आता यामध्ये हे ठेवूया. आणि हे जे मशीन आहे हे 440 फॅरेनहाइटपर्यंत आहे, इथे त्यांनी लिहिलेलं आहे. तर आपण यात ठेवूया आता हे. आणि हे बंद करूया. आणि हे झालं की नाही तर हा ग्रीन जो लाईट आहे तो लागेल, म्हणजे आपल्याला समजेल आपलं ते झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण हायवरती ठेवलेलं आहे, 375 फॅरेनहाइटवरती पण तुम्ही ठेवू शकता. तर या ठिकाणी आपलं हे झालेलं आहे. हे बघा, आपण हे काढून घेऊया. हे खूप हॉट असतं त्यामुळे जपूनच. हे बघा, मस्त. हे बघा, या ठिकाणी आपलं हे बीटरूटचं सँडविच बनवून तयार झालेलं आहे. बीटरूट ग्रिल सँडविच किती छान. आणि तुमच्याकडे जर ग्रिल मशीन नसेल तर तुम्ही ग्रिल पॅन असेल तर तुम्ही गॅसवरती पण हे बनवू शकता आणि पाहिजे तर तुम्ही सँडविच मेकरमध्ये पण हे बनवू शकता. तर तुमच्याकडे जर ग्रिल मशीन नसेल, ग्रिल पॅन नसेल किंवा सँडविच मेकर नसेल आणि जे गॅसवरचं जे सँडविच मेकर असतं मॅन्युअल, तेही नसेल तर तुम्ही आपला रेग्युलर नॉनस्टिकचा पॅन घ्या किंवा नॉनस्टिकचा पण पॅन नसेल तर रेग्युलर पॅन घ्या, त्यात बटर घाला, बटर लावा, पसरवा आणि त्यामध्ये हे शेकून घ्या छानपैकी, तरीसुद्धा हे छान बनवून तयार होतं. तर आपण आता हे कट करूया आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, दिसलं? तर मी आता तुम्हाला दाखवते हे किती छान असं तयार झालंय. हे बघा, दिसलं? आणि वरून अगदी क्रिस्पी. तुम्हाला दाखवू का याचा आवाज? अगदी क्रिस्पी आला. हे बघा, अगदी क्रिस्पी. चला आपण आता हे यात मांडूया छानपैकी. हे बघा. तर तुम्ही ही सँडविच नक्की बनवा, नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असं छान छान रेसिपी पाहण्यासाठी. धन्यवाद.